शुभप्रभात मित्रांनो, आजचा नवीन दिवस.
नवीन दिवस सुरुवात झालेली आहे आजच्या नवीन दिवसाची. बघूया आजच्या दिवसामध्ये काय काय घडतंय, कसं कसं दिवस जातोय ते.
मित्रांनो, सकाळी सकाळी दिवसाची सुरुवात जर वडापावने झाली ना तर फारच मजा येते आणि तो वडापाव जर गरम गरम आपल्यासमोर निघाला असेल तर अजून खायला मजा येते. खरं म्हटलं तर मला तर माझं तर कायमच स सकाळ संध्याकाळ वडापाव चालू असतं, पण आज पण सकाळी सकाळी नाश्त्याला वडापाव होता कंपनीमध्ये, त्यामुळे वडापावची रीलसुद्धा बनवली आणि टेस्टसुद्धा केला. रील नक्की बघा.
हे बघा मित्रांनो, आज मटेरियल आलं आहे जे आपण यूज करतो. हा पास्ता पिझ्झा सॉस आपण पास्ताला वापरतो, कधी गरज पडलं तर इमर्जन्सीमध्ये पिझ्झाला सुद्धा वापरतो. ह्या कंपनीचे पास्ता आपण, हे पेने पास्ता आहेत, हे आपण पास्तासाठी वापरतो. इथे विबाचं ॲलिपिनो डीप आहे, विबा ॲलिपिनो डीप. आणि आणि हे चिपोटले आहे, चिपोटले डीप आहे. मशरूमचे स्लाईस आहे, हे आपण मशरूम चिली राईसला वगैरे यूज करतो. आणि हे मोहितो आहे, चांगलं ब्रँड आहे. आणि ब्लू कुरॅको आहे. तर हे आपलं काही मटेरियल आले आज थोड्या वेळापूर्वी.
ही आमच्या नेबर्सची लहान मुलगी आहे श्रीदा. तिच्याशिवाय आमचा दिवस काय सकाळचा चालू होत नाही.
फ्लँकीस दे दादाला. फ्लँकीस कर. अ.
मित्रांनो, किती शांतता आहे बघा इकडे. कोण इकडे म्हणणार नाही ही कंपनी आहे म्हणून. फार शांतता, झाडं, गार्डन, ना पोल्युशन ना आवाज, काही नाही, एकदम शांतता. फार छान कंपनी आहे, छान शांतता.
थंडीमध्ये पब्लिक, बरेचसे पब्लिक ऑनलाईन ऑर्डर जास्त करतात, डायनिंगचे ऑर्डर्स कमी असतात. शांतता आहे, बारीक बारीक ऑर्डर्स चालू आहेत. ज्या ऑर्डर रेडी आहेत त्यांची पॅकिंग करून ठेवलेलं आहे. अं, काही छोटे मोठे पिझ्झाची ऑर्डर पण चालू आहे हळूहळू, पण आज शांतता आहे सध्या अजून तरी. आणि हे काय बघा, अनिल सध्या निवांत बसलाय, गप्पा ठोकतोय आणि तिकडे ताई जायला निघालेली आहे. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन काहीतरी घेऊन भेटूया, तोपर्यंत बाय बाय.